नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता आज सकाळी सात वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. या मतदारसंघात बावीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून त्यापैकी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे, महायुतीचे उमेदवार किशोर दराडे व महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट संदीप गुळवे या तिघांमध्ये काटे की टक्कर होत असल्याचं दिसून आलं आहे. अतिशय चुरशीच्या या लढतीत कोण बाजी मारणार हे एक जुलैला निकालाअंती स्पष्ट होणार आहे. दुपारपर्यंत पन्नास टक्क्यांहून अधिक मतदान नाशिक विभागात झाल्याचं दिसून आलं आहे. शहरातील महाजन हायस्कूल येथे मतदारांनी मतदानासाठी गर्दी केल्याचं दिसून आलं आहे. या निवडणुकीत उमेदवाराचे समर्थक आपापल्या परीने आपल्या उमेदवाराच्या विजयासाठी मेहनत घेताना दिसून येत आहे. त्यामुळे या चुरशीच्या लढतीत दराडे पुन्हा विजयी होणार की परिवर्तन घडणार हे येत्या एक जुलैला स्पष्ट होणार आहे. मात्र या शिक्षक विभाग मतदारसंघाच्या निवडणुकीत प्रत्येक पक्षासह अपक्ष उमेदवारांनी देखील आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जाहीरनामे प्रसिद्ध करून शिक्षक मतदारांना आपल्या बाजूने वळविण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला आहे. मात्र अत्यंत सुशिक्षित समजल्या जाणाऱ्या शिक्षक मतदार राजाने मतदान रूपी आशीर्वाद कुणाच्या पारड्यात टाकला हे मात्र एक जुलैला स्पष्ट होणार आहे. मात्र तत्पूर्वी पक्षांसह अपक्ष उमेदवारांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत राजकीय स्टंट करत निवडणूक चुरशीची केली आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात एकोणसत्तर हजार तीनशे अडुसष्ट मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. विभागात सर्वाधिक मतदान नाशिकमध्ये तर सर्वात कमी मतदान नंदुरबारमध्ये आहे. त्यामुळे ही निवडणूक चांगलीच चुरशीची झाली आहे. कोल्हे, गुळवे, दराडे यांच्यात काटेकी टक्कर होत आहे.
नमस्कार, मी दत्ता काले, माननीय विवेक बिपिनदादा कोल्हे यांच्या वतीने मी आज धुळे शहरात उपस्थित आहे. आमचे युवा नेते माननीय श्री विवेक बिपिनदादा कोल्हे हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे की शिक्षक नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून निवडणुकीसाठी उभे आहेत. ते तरुण तसेच उच्च शिक्षित असून त्यांना समाजकारण, राजकारण, अर्थकारण या सर्व आणि शिक्षण या सर्वच गोष्टींचा अनुभव आहे. त्यांचे आजोबा कोपरगावात पस्तीस ते चाळीस वर्ष आमदार होते आणि महाराष्ट्रात विविध खात्यांचे अतिशय यशस्वीरित्या त्यांनी मं मंत्रिपद पदाची जबाबदारी सांभाळलेली आहे. तसेच त्यांच्या मातोश्री कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार आहेत. तसेच त्यांचे वडील आदरणीय श्री बिपिनदादा कोल्हे साहेब हे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष आहेत. तर आमचे युवक उमेदवार माननीय श्री विवेक भैया कोल्हे साहेब यांनी जे शिक्षणा शिक्षकांसाठी जो विवेकनामा प्रसिद्ध केलेला आहे, त्यात आपण वाचलंच असेल का त्यात सर्वच गोष्टी आलेल्या आहेत. ज्या शिक्षकांच्या समस्या आहेत, जुनी पेन्शन योजना असेल, त्या शिक्षकांसाठी एक खिडकी योजना असेल, त्यांच्या ज्या दुसऱ्या दवाखान्याच्या समस्या असतील, या सर्वांसाठी माननीय विवेक भैया हे वचनबद्ध आहेत.
किशोर भिकाजी दराडे, आमदार दराडे साहेबांचा मुलगा. सर, गेल्या पाच वर्षापासून आमदार दराडे साहेबांनी असंख्य शिक्षकांचे काम त्या ठिकाणी केलेले आहे. प्रत्येक शिक्षकाला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि गेल्या सहा वर्षापासून आमदार साहेबांनी जे काम केलंय ती कामाची पावती आपण सर्व लोक या ठिकाणी बघू शकताय. असंख्य गर्दी ही आमदार साहेबांच्या बूथवर आहे. हे फक्त प्रेमापोटी प्रेमापोटी त्या ठिकाणी आहे. या सर्व शिक्षकांचं प्रेम त्या ठिकाणी आमदार साहेबांबद्दल आहे, आमदार साहेबांवर प्रेम त्या ठिकाणी आहे. आणि आम्हाला खात्री, एवढं शिक्षकांचं प्रेम असल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर देखील आहे की साहेबांचा विजय त्या ठिकाणी शंभर टक्के नक्की आहे. येत्या एक जुलैला आपण सर्वांनी त्या ठिकाणी साहेबांच्या विजयाचा गुलाल त्या ठिकाणी उधळणार आहे. मी आजच आपल्याला सांगू इच्छितो. नाही सर, तगडं आव्हान अजिबात आम्ही असं म्हणू शकत नाही सर. तगडं आव्हानच नाही आमदार साहेबांपुढं, कारण की सर सहा वर्षापासून सातत्याने शिक्षकांच्या सुखात आहे, दुःखात आहे, शिक्षकांचे कामं केलेले सर. आज जरी सर तुम्ही ह्या रांगेत जर कोणाला जरी विचारलं ना की आमदार साहेबांनी काय काम केलंय, तो म्हणाल आमदार साहेबांनी माझं वैयक्तिक काम केलंय, आमदार साहेबांनी माझ्या शाळेला प्रिंटर दिलंय, कम्प्युटर दिले, मायक्रोस्कोप दिले, पुस्तकं दिले, असं वैयक्तिक प्रतिक्रिया आमचं प्रत्येक शिक्षक तुम्हाला देईल. तुम्ही यामधून सर्वे जरी केलात सर, ओपन चॅलेंज आहे सर माझी, यामधून सर्वे जरी केला, विरोधकांचा तुम्ही सर्वे करा आणि आमदार साहेबांचा त्या ठिकाणी सर्वे करा, सर्व लोक म्हणतील दराडे साहेबांनाच त्या ठिकाणी प्रथम पसंती आम्ही देणार आणि दराडे साहेबांनाच निवडून आणणार.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.